चला की साहेब प्रचाराला.
जायचं रे. पहिले काय झालं माहिती आहे काय? आपल्या सर्व बंधू भगिनींना, लोकांना आपण पहिले समजावतो. इतर पक्षाची चिन्ह जशी आहेत तशी आपल्या हॉकी स्टिक ही नवीन आहे हल्ली ना. आता वयस्कर लोकांना हॉकी स्टिक म्हणजे लक्षात येणार नाही, तर आपल्या घरातील बंधू बहिणींना, वयस्कर लोकांना आपण जरा समजावून सांगायला पाहिजे की माझा आता मी सर्वसाधारण ड आपला निळा कलर आहे, त्या ड ह्याच्यामध्ये साळुंखे सरदार स्टिक बघा आणि मगच तुम्ही बटन दाबा. काही गडबड जरा करू नका, हेच मी तुम्हाला सांगणार. सर्व आपल्या घरातील हे प्रत्येक प्रचारधारक माझं जे माझ्यासाठी झटायला आले, त्यांनी सगळ्यांनी हे आपल्या घरातील लोकांना, मित्रमंडळींना, पाहुण्यापायांना समजावून सांगायला पाहिजे की सर्वसाधारण. आणि शेवटला आपला नंबर आहे अ ब क ड. ड हे शेवटला आले आणि ड ला शेवट येऊन शेवटचाच माझा नाव आहे विजय साळुंखे सरदार हॉकी स्टिक म्हणून शेवटची आहे. आणि त्यानंतर मग सगळं खाली रिकामच आहे. त्यामुळे हे एवढं कमी करा. हा, एवढंच मी तुम्हाला सांगतो, काही गडबड करू नका. आपणाला विजयाची साथ मिळालेली आहे देवदर्शनानं, आपला विजय हा होणारच आहे, पण ही तेवढी चूक करू नका. आणि जेवढं माझ्यासाठी कमेंट्स देता, जेवढं माझ्यासाठी राबायला आला तेवढं समजावून नका. कमेंट्स करण्यापेक्षा मत करा. आणि माझे विचार मी सगळ्यासमोर मांडलेले होते प्रत्येक, म्हणून तुम्ही जरा हॉकी स्टिकला साथ द्या, एवढंच मी तुम्हाला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. विजय साळुंखे सरदार, प्रभाग सात, विजयला द्या साथ.